प्रश्न क्रमांक 97, योग्य जोड्या जुळवा. यामध्ये अ गटामध्ये दिलेले आहे महाजनपदे आणि ब गटामध्ये राजधानींची नावं दिलेली आहेत. यातला योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर अ कोसल, कोसल या महाजनपदाची राजधानी श्रावस्ती. ब वत्स, वत्स याची राजधानी कौशांबी. अवंती या महाजनपदाची राजधानी उज्जैनी, त्यालाच उज्जैन देखील असं म्हटलं जायचं. पर्याय क्रमांक 4 मगध, मगध या महाजनपदाची राजधानी राजगृह, त्याला राजगीर असं देखील नाव आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. या प्रश्नाचा संदर्भ इयत्ता 6वीच्या इतिहास व नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकात दिलेला आहे, तो आता आपण बघूयात. पाठ क्रमांक 6 जनपदे आणि महाजनपदे यातले काही महत्त्वपूर्ण ज्या मुद्दे आहेत ते देखील आपण बघूयात. तर सर्वात उत्तरेला 16 महाजनपदांपैकी कोणतं महाजनपद होतं? तर कंबोज. आणि कंबोज हे काबूल नदीच्या उत्तरेकडे आहे, ते आज अफगाणिस्तान या देशामध्ये आहे. महाराष्ट्र म्हणजे आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. हे अश्मक आपल्याला दिसतं आहे, ते दिसत आहे. तर साधारणपणे इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 हा कालखंड म्हणजे वैदिकोत्तर कालखंड मानला जातो. याच्यात कालावधी विचारला जाऊ शकतो. वैदिकोत्तर कालखंड हा खालील पर्यायापैकी कोणता पर्याय योग्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600. संस्कृत, पाली आणि अर्धमागधी या साहित्यात या जनपदांची नावे आढळतात. कोणकोणत्या भाषेच्या साहित्यांमध्ये ही जनपदांची नावं आढळलेली आहेत? तर संस्कृत, पाली आणि अर्धमागधी साहित्यात. ग्रीक इतिहासकारांच्या लिखाणातून त्यासंबंधीची माहिती मिळते. त्यातील काही जनपदांमध्ये राजेशाही होती, काहींमध्ये मात्र गणराज्य होते. जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असे. गणपरिषद सदस्य एकत्रितपणे चर्चा करून राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेत असत. अशा चर्चा जिथे होत त्या सभागृहास संतागार असे म्हटले जाई. संतागार. गौतम बुद्ध हे कोणत्या गणराज्यातील होते? तर शाक्य गणराज्यातील होते. हा प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. प्रत्येक जनपदाची स्वतंत्र राणी होती. आणि महाजनपदांमध्ये जी प्रमुख प्रबळ जी 4 महाजनपदं आहेत त्यांचा या पाठ्यपुस्तकांमध्ये संदर्भ आलेला आहे, उल्लेख आलेला आहे, त्याची आपण माहिती बघूयात. कोसल, कोसल महाजनपदाचा विस्तार हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला होता. या राज्यातील श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती. श्रावस्ती, कुशावती आणि साकेत.
वेगळा पर्याय ओळखा असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यात पर्याय दिले जाऊ शकतात श्रावस्ती, कुशावती, साकेत आणि एखादी वेगळी महाजनपदाची राजधानी दिली जाईल. उदाहरणार्थ कौशांबी, तर मग वेगळा याच्यात पर्याय असेल कौशांबी, असा देखील या प्रश्न याच्यावर विचारला जाऊ शकतो. श्रावस्ती ही कोसल महाजनपदाची राजधानी होती. गौतम बुद्ध श्रावस्तीमधील जेतवन या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले होते. श्रावस्तीमधील जेतवन. कोसलचा राजा प्रसेनजित हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. हा प्रश्न MPSC विचारला गेलेला आहे. कोसलचे राज्य मगधामध्ये विलीन झाले. दुसरं महाजनपद आहे वत्स. वत्स महाजनपदाचा विस्तार उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजे अलाहाबादच्या आसपासच्या प्रदेशात झाला होता. कोसम म्हणजेच प्राचीन काळचे कौशांबी नगर होय. हे एक महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते. दोघं नाव लक्षात ठेवा, कोसम आणि कौशांबी. कौशांबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यांच्यासाठी तीन विहार बांधले होते. राजा उदयन हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की वत्स या महाजनपदामधील कोण म्हणजे कोणता राजा हा गौतम बुद्धांचा समकालीन होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजा उदयन. जसं इथे प्रसेनजित पण होता कोसलचा, तो वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. तसा राजा उदयन हा वत्स या महाजनपदाचा राजा हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. राजा उदयनानंतर वत्स महाजनपदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही. ते अवंती महाजनपदाच्या राजाने जिंकून घेतले. आता तिसरं जे आहे प्रबळ महाजनपद ते होतं अवंती. मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये अवंती हे प्राचीन महाजनपद होते. उज्जैनी किंवा उज्जैन हे नगर ही त्याची राजधानी होती. उज्जैनी हे एक महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते. त्यावेळेचं जे व्यापारी केंद्र कोणते होते अवंतीमधील? तर उज्जैनी. अवंतीचा राजा प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचे समकालीन होता. मग अवंतीचा कोणता राजा हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता? मग पर्याय दिला जाईल प्रसेनजीत, त्याच्यानंतर राजा उदयन, प्रद्योत, बिंबिसार. तर योग्य उत्तर असेल अवंतीचा राजा प्रद्योत. अवंतीचा राजा नंदीवर्धन याच्या कारकिर्दीत अवंती मगध साम्राज्यात विलीन झाले. कोणत्या राजाच्या कारकिर्दीत अवंती मगध साम्राज्यात विलीन झाले? तर अवंतीचा राजा नंदीवर्धन. मगध चौथं जे महाजनपद होतं त्याची राजधानी राजगृह.
राजगीर देखील त्याचं नाव आहे. बिहारमधील पाटणा, गया या शहरांच्या आसपासचा प्रदेश आणि बंगालचा काही भाग या प्रदेशात प्राचीन मगध महाजनपद होते. राजगृह किंवा राजगीर ही त्याची राजधानी होती, मगधाची राजधानी. महागोविंद या वास्तुविशारदाने बिंबिसारचा राजवाडा बांधला होता. प्रश्न विचारला गेलेला आहे की बिंबिसारचा राजवाडा या कोणत्या महान वास्तुविशारदाने बांधलेला होता? तर महागोविंद. जीवक हा प्रसिद्ध वैद्य कोणाच्या दरबारात होता? तर बिंबिसाराच्या दरबारात होता. बिंबिसाराने गौतम बुद्धांचे शिष्यत्व पत्करले होते. कोणत्या राजाने गौतम बुद्धांचे शिष्यत्व पत्करले होते? तर बिंबिसाराने. हे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, ते परीक्षेत विचारले जाऊ शकतात. इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंत महाजनपदांमध्ये 16 महाजनपदांना विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. त्यातही कोसल, वत्स, अवंती आणि मगध ही 4 महाजनपदे अधिक सामर्थ्यवान होत गेली. बिंबिसारचा जो मुलगा होता अजातशत्रू याने मगधाचा विस्तार करण्याचे धोरण स्वीकारले. अजातशत्रूच्या काळात मगधाची भरभराट झाली. त्याने बौद्ध धर्म स्वीकारला होता. गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली संगीती म्हणजे परिषद झाली. हा प्रश्न अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये MPSCला देखील विचारला गेलेला आहे की बौद्ध धर्माची पहिली परिषद ही कोठे घेण्यात आली? तर ती राजगृह. बौद्ध धर्माची पहिली संगीती म्हणजे परिषद ही कोणाच्या कारकिर्दीत घेण्यात आली? तर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली संगीती म्हणजेच परिषद झाली. अजातशत्रूच्या काळात मगधाच्या पाटलीग्राम या नव्या राजधानीचा पाया घातला गेला. पुढे हेच पाटलीपुत्र या नावाने प्रसिद्ध झाले आणि पाटलीपुत्र हे आजच्या पाटणा शहराच्या परिसरात असावे. अजातशत्रूनंतर होऊन गेलेल्या मगधाच्या राजांमध्ये शिशुनाग हा महत्त्वाचा राजा होता. त्याने अवंती, कोसल आणि वत्स ही राज्ये मगधाला जोडली. प्रश्न विचारला जाऊ शकतो की अवंती, कोसल आणि वत्स ही राज्ये मगधाला जोडली म्हणजे कोणत्या राजाने जोडली? तर शिशुनाग. मगध साम्राज्याचे नंदराजे. इसवी सन पूर्व 364 ते इसवी सन पूर्व 324 या काळात मगध साम्राज्यावर नंदराजांची सत्ता होती. पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे चतुरंगी सैन्य त्यांच्या पदरी होते. त्यांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली. आयोगाने देखील याच्यावर प्रश्न विचारलेला आहे की कोणत्या राजांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली? तर नंदराजांनी. कोणत्या राजांच्या कार्यकाळात चतुरंग सैन्य त्यांच्या पदरी होते? तर पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ हे जे जे चतुरंग सैन्य आहे हे मगध साम्राज्य नंदराजांच्या कार्यकाळात होती. नंदघराण्याच्या शेवटच्या राजाचे नाव धनानंद असे होते.
धनानंदाच्याच कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्य या महत्त्वाकांक्षी तरुणाने पाटलीपुत्र जिंकून घेतले, नंद राजवटीचा शेवट केला आणि मौर्य साम्राज्याचा पाया घातला गेला. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की 16 महाजनपदांची प्राचीन व आताची आधुनिक नावं कोणती आहेत? सेट, नेट इतिहासाच्या या प्रश्नपत्रिकेत हे प्रश्न विचारले जातात. काशी, बनारस, अगोदरचं नाव काशी आहे, आताचं नाव बनारस. कोसल, लखनौ, मल्ल, गोरखपूर, वत्स, अलाहाबाद, चेदी, कानपूर, कुरु, दिल्ली, पांचाल, रोहिलखंड, मत्स्य, जयपूर, शूरसेन, मथुरा, अश्मक, औरंगाबाद महाराष्ट्र, अवंती, उज्जैन, अंग, चंपा पूर्व बिहारमध्ये आला हा, मगध दक्षिण बिहार, रुज्जी उत्तर बिहार, गांधार पेशावर आणि कंबोज हे गांधारजवळ आहे. याच्यावरती जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो की संगीती धनानंद पाटील, संगीती बघा परिषद होती, संगीती म्हणजे परिषद, धनानंद नंदराजा होता शेवटचा. पाटलीग्राम अजातशत्रू याने या पाया घातला, मगधाची राजधानी होती ती. बिंबिसारचा राजवाडा महान वास्तुविशारद महागोविंद यांनी बांधलेला होता. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदांनी व्यापला होता. त्या अश्मक जनपदांमध्ये ज्येष्ठ व्यक्तींची असायची गणपरिषद, ज्या सभागृहात ज्येष्ठ व्यक्तींची चर्चा होत असे त्याला म्हटले जाई संतागार. गौतम बुद्ध कोणत्या गणराज्यातील होते? ते शाक्य. चतुरंग सैन्यामध्ये कोणकोणते सैन्याचा प्रकार होतो? आता पायदळ, घोडदळ आणि रथदळ आणि हत्तीदळ. महाजनपदाचे राज्य, ठिकाण, राजधानी, प्रमुख राज्याचे नाव. कोसल हे ठिकाण होतं हिमालयाच्या पायथ्याशी, राजधानी होती याची श्रावस्ती, प्रमुख राज्याचे नाव आहे प्रसेनजीत. वत्स ठिकाण उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजे अलाहाबाद, राजधानी कोसम किंवा कौशांबी, प्रमुख राजाचे नाव आहे राजा उदयन. महाजनपदाचं राज्य आहे अवंती, ठिकाण मध्य प्रदेशातील माळवा, त्याची राजधानी उज्जैनी किंवा उज्जैन, प्रमुख राज्याचे नाव आहे प्रद्योत. महाजनपदाचं राज्य आहे मगध, ठिकाण पाटणा, गया या शहरांच्या आसपासचा प्रदेश, राजधानी आहे राजगृह, राजगीर आणि प्रमुख राजाचे नाव आहे बिंबिसार. बिंबिसारचा मुलगा अजातशत्रू, ज्याने बौद्ध धर्माची परिषद, पहिली परिषद घेतली ती राजगृह येथे. इतके प्रश्न या टॉपिकवर विचारले जाऊ शकतात. धन्यवाद.